बसायला सांग.
बरं बरं सांगतो. पाहुणे मंडळी, तुम्ही बसा, मालक येतात. तुम्ही बसा, मी जातो माझ्या कामाला.
तेजस भाऊ, तुम्ही आम्हाला इथे घेऊन आलात, पण लग्नाच्या तशा फार मोठ्या अपेक्षा नाहीत ना?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही निराश होऊ नका, कारण असं स्थळ तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. अहो अहो, काकासाहेबांचा एकुलता एक मुलगा आहे अर्णव, शिवाय शिवाय पोलीस इन्स्पेक्टर आहे. आणखी काय हवं?
तेजस, अरे ती पूर्णपणे गोंधळून गेले, तेव्हा तिचं इतकं मनावर घेऊ नकोस, कारण एकुलती एक बहीण आहे माझी. आई वडिलांच्या मागे तिच्या उज्ज्वल भविष्याचा मलाच विचार करायचा आहे.
पियुष, तुझ्या संसारावर आणि जीवनावर निखारा ठेवून मला माझा संसार फुलवायचा नाही. आपण जरी श्रीमंत असलो ना तरी यांची बरोबरी नाही करू शकत आपण.
ताई, अगं तू सुखानं संसार करू लागलीस ना की आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार झालं असं मला वाटेल.
तरी सुद्धा मी पहिलंच सांगते तुला, यांच्या जर लग्नाच्या अटी फार मोठ्या असतील ना तर मी काय या लग्नाला तयार होणार नाही.
ताई, अगं असला मूर्खपणा करू नकोस. आपल्या घरची प्रतिष्ठा काय तेजसला माहिती आहे आणि म्हणूनच तर त्यांनी हे स्थळ आणलंय.
हो माहिती आहे मला, तरी सुद्धा मी काय सांगते ते सुद्धा महत्वाचंच आहे ना.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
पियुष, आरोही, हे आहेत हर्षवर्धन साहेब, अर्णवचे वडील.
नमस्कार, बसा बसा.
माझं नाव पियुष आणि माझी मोठी बहीण आरोही. आई वडिलांच्या मागे हिची सर्व जबाबदारी माझ्यावर आहे. तेव्हा
काकासाहेब, आता आपण मुख्य विषयाकडे वळायला काहीच हरकत नाही.
साहेब, अहो आजपर्यंत तुमचं नाव ऐकून माहिती होतं, आज प्रत्यक्षात पाहिलं तुम्हाला आणि भेटून खूप समाधान वाटलं.
हे बघ पियुष, आम्हाला आरोहीबद्दल सर्व माहिती तेजसने दिली आहे. शिवाय आता तिला प्रत्यक्ष पाहिले, आम्हाला सून म्हणून पसंत आहे. आता राहिला प्रश्न अटींचा. अटी तशा मोठ्या नाहीत. तुम्ही तुमचा खर्च करा, आम्ही आमचा खर्च करू. दोघांनी आपापल्या प्रतिष्ठेला शोभेल असा खर्च करावा असं माझं तरी मत आहे.
साहेब, तुम्ही ज्या आता ज्या अटी मांडल्या त्या अगदी योग्य आहेत आणि आम्हाला त्या मान्यही आहेत.
तेजस, आता तुझं काय मत आहे?
मी देखील तुमच्या मताशी सहमत आहे.
पण साहेब, आमचे होणारे भावी भाऊजी कुठं दिसले नाहीत ते?
तो ड्युटीवर आहे, एवढ्यात यायला हवा होता. हो, पण या पोलीस लोकांच्या ड्युटीचं काही सांगता येत नाही. कधी 12 तास काय, ऑन ड्युटी 24 तास काय. अहो कधी कधी तर 2-2 दिवस घरी सुद्धा येत नसतो. तरी बरं, आता कुठे शासनाने फक्त 8 तास ड्युटी केली आहे. मला वाटतं तोच आला असावा.
हो बरोबर. अहो म्हणतात ना, बेला फुलाशी गाठ पडावी आणि अर्णवची स्वारी यावी, अगदी तसंच झालंय बघा.
अरे वा, माझं स्वागत करण्यासाठी आज घर भरलं पाहुण्यांनी.
या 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 इन्स्पेक्टर मिस्टर अर्णव हर्षवर्धन राणे, आम्ही आपले स्वागत करीत आहोत.
अरे माझं स्वागत करायला मी थोडाच राष्ट्रपती आहे. अरे मी एक कर्तव्य दक्ष, या जनतेची सेवा करणारा एक पोलीस इन्स्पेक्टर अर्णव हर्षवर्धन राणे. पण पप्पा, ही मंडळी कोण?
ओळख पाहू.
अपरिचित मंडळी मी कशी ओळखणार? अरे तेजस, हा काय प्रकार आहे मला कळेल का प्लीज?
प्रकार असा आहे, मी तुझं लग्न ठरवलं आहे.
काय?
आणि त्यासाठी वधू म्हणून ही मुलगी तुझ्यासाठी निश्चित केली आहे. मला ती सून म्हणून पसंत आहे. आता राहिला प्रश्न, तुला जर तिला काय विचारायचे असेल तर.
आमची तशी ना नाही काय काका, बरोबर ना?
अगदी बरोबर. अर्णव, तुला जर तिला काय विचारायचे असेल तर मनात कुठली शंका न ठेवता अगदी प्रांजल मनानं विचार. तोपर्यंत पुढील चर्चा आम्ही माडीवर जाऊन करतो. चल पियुष, चल तेजस.
चला काका साहेब.
पप्पांनी अगदी सरप्राईजचा धक्काच दिला. अरे बापरे, आपण उभ्या का? बसा ना.
हो, thanks.
तुम्ही मॉडर्न गर्ल वाटत नाही.
मॉडर्न गर्ल म्हणजे?
मॉडर्न गर्ल म्हणजे फॅशनेबल गर्ल, म्हणजे चक्क नवऱ्यासमोरच नव्हे तर सासू सासऱ्यांसमोर देखील मांडी घालून बसले. अरे बापरे, तरी पण आपण उभ्या? अहो माझे पाय दुखायला लागले. नाही म्हणजे आम्हा पोलीस लोकांना सवयच असते म्हणा उभं राहायची. बरं नाही बसत, ठीक आहे, नका बसू. नाहीतरी तुम्हा बायकांना सवयच असते म्हणा उभं राहायची नवऱ्याच्या टाळक्यावर.
हा,
अरे सॉरी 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 सॉरी, त्याचं काय आहे की आपण जरा फ्री आणि फ्रँक आहोत.
मला आवडतं असं वागणं.
अरे वा, आता तुम्हाला विशेष काही विचारायला हवं असं मला नाही वाटत. बरं तरी सुद्धा विचार, तुम्हाला काही आवड, काही छंद वगैरे?
तसं काही नाही, फक्त नाटकात काम करायला आवडतं आणि टीव्ही सिरियलमध्ये काम करायला मला मनापासून आवडतं. तसंच नाटक पाहणं वगैरे.
अहो मला सुद्धा नाटक पाहायची खूप आवड आहे, पण या पोलीस डिपार्टमेंटच्या ड्युटीमुळे कुठलं नाटक आणि कुठलं पिक्चर असो ते पुढचं पुढे पाहता येईल. आता महत्वाचा विषय म्हणजे आमच्या पप्पांनी तुम्हाला सून म्हणून पसंत केलेले आहे, तेव्हा आता मी कितीही डोकेफोड केली तरी मी तुम्हाला नापसंत करू शकत नाही.
अर्णवजी, म्हणजे केवळ वडिलांच्या इच्छेसाठीच का तुम्ही लग्नाला तयार झाला? नाही म्हणजे मला तुमच्याशी आयुष्यभर संसार करायचा आहे ना, तेव्हा मी तुम्हाला पसंत पडायला हवी ना?
अगदी माझ्या मनातलं बोललात. अहो मला सुद्धा तुम्ही पसंत आहात.
मग अहो का म्हणताय? मॉडर्न बॉय दिसत नाही तुम्ही.
<laughs> म्हणजे आमचं वाक्य आमच्याच तोंडात मारलं. It's all right. बरं तुझं नाव मला समजेल का?
वा, अर्णव आरोही.
मला काही म्हणालात का?
नाही म्हणजे नवऱ्याच्या मागून सारखी आरोळी देत राहणार तर.
अहो, ते प्रत्येक धर्मपत्नीचं कर्तव्यच असतं.
ये हुई ना बात.
हा.
अरे सॉरी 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 सॉरी. त्याचं काय की आपला सर्व फ्रेंड सर्कल हिंदी आहे, त्याच्यामुळे.
चालेल, तसंही हिंदी आपली राष्ट्रभाषाच आहे ना.
First class. आरोही, तू मला अगदी मनापासून पसंत आहेस. खरं सांगू आरोही, तुला प्रथम पाहताच असं वाटलं की आपली पत्नी तुझ्यासारखीच असावी.
खूप समाधान वाटलं हे ऐकून. असं काही ऐकलं ना, मूड अगदी आनंदाने भरून येतो.
अशीच अशीच आयुष्यभर आनंदित राहायला हवी.
हो, तुमचं प्रेम मला आयुष्यभर असंच कायम आनंदी ठेवेल.
त्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.